नमस्कार. रक्षाबंधनासाठी मी केली होती नारळाची मस्त अशी वडी, खोबऱ्याची वडी किंवा बर्फी काहीही म्हणा, पण ही मर बर्फीच आहे आणि मी रक्षाबंधनला केलेली. पण तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठीही नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट होते आणि टेस्टी तर इतकी आहे की तोंडात ठेवताच असं वाटतं की किती खाऊ आणि किती नको. कढई गॅसवरती ठेवली आहे, चमचाभर तूप टाकलं आहे आणि त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकला आहे, म्हणजेच नारळाची पावडर. दीड वाटी इतकी नारळाची पावडर घेतली आहे. मंद गॅसवरती आपल्याला ही पावडर हलकासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता पावडर भाजून झाली की यामध्ये आपल्याला एक ते दीड कप इतकं दूध टाकून घ्यायचं. दूध टाकल्यानंतर ना हे आपल्याला छान असं दुधामध्ये शिजवून घ्यायचं. साईसहित दूध घेतलं आहे, ज्यामुळं आपली जी काही बर्फी आहे ती छान क्रीमी होते. आणि नंतर ना थोडंसं केसराचं दूध पुन्हा यामध्ये ॲड केलं. केशरामुळं आपल्या बर्फीला हलकासा रंग छान येतो आणि शिवाय त्याचा स्वादही अगदी मस्त लागतो. छान असं परतून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना यामध्ये साखर घालायची. साखर तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. मी अर्ध्याला थोडीशी कमी इतकी साखर घातली आहे वाटीभर. आता छान असं परतून परतून घ्यायचं आहे. साखर वितळते आणि आता या स्टेजला आपण यामध्ये घालतो दूध पावडर. तर चार ते पाच चमचे इतकी दूध पावडर मी घातलेली आहे. दूध पावडरही छान गुठळ्या मोडत मोडत आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि सगळं मिश्रण छान मंद गॅसवरतीच आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला तोपर्यंत परतवायचं आहे जोपर्यंत छान घट्ट बनत नाही. आणि या पद्धतीनं जेव्हा आपण चमचा यामध्ये उभा रोवतो तेव्हा हा चमचा तसाच उभा राहिला पाहिजे, ना की असा खाली पडला पाहिजे. जोवर आपला चमचा उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं. चमचा उभा राहतोय याचा अर्थ आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला शंका असेल तर थोडंसं मिश्रण हातावर घेऊन त्याची अशी गोळी तयार करून बघायची. गोळी तयार होतीये याचा अर्थ मिश्रण बनलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण तुम्हाला एका ताटात काढून घ्यायचं आहे. त्या अगोदर त्या ताटाला तुम्ही छानसं तूप किंवा तेल लावून घेऊ शकता, जेणेकरून आपली वडी अलगद वरच्यावर निघू शकेल. आता हे मिश्रण यामध्ये टाकलं आहे आणि मिश्रण गरम असतानाच आपल्याला छान असं या ताटामध्ये पसरवून घ्यायचं. तुम्ही हातानेच पसरवू शकता किंवा मग एखाद्या वाटीच्या किंवा प्लेटच्या साहाय्यानं हे मिश्रण या पद्धतीनं तुम्ही ताटामध्ये पसरवून घेऊ शकता.
मिश्रण पसरवून झालं आहे. आता याच्यावरती मी काही पिस्त्याचे काप घालत आहे, जेणेकरून आपली वडी दिसायलाही छान आकर्षक दिसेल. आणि थोडंसं केसर मी पुन्हा भिजवून ठेवलेलं, जेणेकरून वरती डेकोरेशनसाठीही केशराच्या काड्या ठेवून देईल. या पद्धतीनं दुधातलं केशर केशर काढून या पद्धतीनं ठेवून छान अशी बर्फी सेट व्हायला ठेवायची. पण त्या अगोदर हलकंसं कोमट असतानाच हे पुन्हा प्रेस करून घ्यायचे, म्हणजे हे काजू काजूचे पिस्त्याचे काप छान याच्यावरती चिकटून बसतात आणि याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. तर इथे मी चौकोनी वड्या पाडतीये, तुम्ही डायमंड शेपच्या चौकोनी किंवा याचे तुम्ही छोटे छोटे लाडूसुद्धा बनवून घेऊ शकता. या पद्धतीनं वड्या तयार करायच्या आणि हे मिश्रण आपल्याला अर्धा ते पाऊण तास सेट व्हायला ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर एक अर्धा पाऊण तासात मिश्रण तयार होतं, वडी तयार होती. नाही तर तुम्ही एक दोन तीन तास बाहेर ठेवलं तरीही आपली ही वडी लगेच तयार होती. तुम्ही पाहू शकता अर्ध्या तासानंतर ना छान अशी वडी तयार झाली आहे. या पद्धतीनं हलक्याशा वड्या पुन्हा एक सेपरेट करून घ्यायच्या आणि त्यानंतरनं या पद्धतीनं अगदी सहज या वड्या निघून येतात. आणि या पद्धतीनंच मी रक्षाबंधनासाठी केल्या होत्या khobaryachya vadya. तुम्हीही या पद्धतीच्या वड्या दैव देवासाठीच किंवा मग गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी नक्की बनवून बघा. आणि रक्षाबंधन गेलेलं असलं तरी काय झालं, या वड्या करून नक्की खा, पौष्टिक आहेत आणि मस्तही आहेत.